हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बुधवार. इथं माझं बुधवारचं दुपारचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर इथं छान अशा 2 गड्डी मेथीची भाजी आणली होती, नीट करून घेतली. भाजी थोडी कवळी होती त्यामुळे देठं असे जास्त घेतले होते. तेल छान तापलं की तेलामध्ये मी इथं लसूण आणि मिरची टाकली होती. त्यानंतर इथं मेथीची भाजी पण टाकून घेतली आहे. मेथीची भाजी टाकल्यानंतर शेंगदाण्याचं कूट, थोड्या वेळ भिजवून ठेवलेली मिक्स डाळ घेतली आहे. तर गावरान अशी छान भाजी होती बरं का, त्यामुळं खाण्यासाठी पण चव लागत होती. डाळ टाकल्यानंतर इथं मी मीठ टाकलं आहे आणि थोडीशी भाजी मी शिल्लक ठेवली होती. 2 भाजी गड्डी केली नव्हती, थोडीशी ठेवली होती मेथीची भाजी. आणि भाजी पण छान झाली होती, खाण्यासाठी पण चव होती एकदम. तर ही सगळं एकत्र छान असं मिक्स करून घेतलं अगोदर तर, आणि हे पाणी वगैरे काही मी टाकलं नाही. आता हे असंच मी बारीक गॅसवरती झाकून ठेवलं आहे भाजी शिजण्यासाठी. तर भाजी होईपर्यंत ही पण थोडीशी मेथी होती, ती पण चाळणमध्ये ठेवली होती, कारण थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये. म्हणलं आता ही चाळणमध्येच ठेवू. आणि इथं मी भाकरी करण्यासाठी घेणार होते. तर मेथीच्या भाजीबरोबर ज्वारीची भाकर छान लागते, त्यासाठी इथं मी आज ज्वारीची भाकर बनवण्यासाठी घेतली आहे. तर इथं मी 2 ते 3 भाकरीचं पीठ एकदाच मळून ठेवलं होतं. म्हणलं पटकन भाकरी पण करून घेऊ. तर भाकरीचं पीठ मळताना इथं मी छान असं घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. म्हणजे आणि थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ मळलं की भाकर पण आपली चिरत नाही त्यामुळं. आणि एकसारखी मी अशी छान भाकर थापून घेतली आहे. तर आज मी दुपारच्या जेवणामध्ये मेथीची भाजी आणि भाकर असं केलं होतं. तर इथं आता मी छान अशा भाकरी पण करून घेते. तर इथं माझं ज्वारीच्या भाकरी आणि छान अशी मेथीची भाजी करून झाली होती. तर हा टायमिंग आहे 2:30 वाजले होते. तर मला घरात एक तुळस पण घ्यायची होती. माझी तुळस होती, छान आली होती, पण अचानक सुकली. म्हणलं एक छोटीशी तुळस पण घेऊन येऊ आपण. तर मी आणि माझे मिस्टर इथं आलो होतं नर्सरीमध्ये झाडांच्या. तर छान असे छोटे झाडं होते बरं का, भरपूर असं घेऊ वाटत होते झाडं. तर बघून पण असं छान वाटतं झाडं असेल तर. तर हे घरात ठेवण्यासाठी असं बांबू ट्री पण होतं बरं का, छान वाटत होतं. तर हे एक सांगितलं होतं 160 का 180 रुपयामध्ये सांगितलं होतं. तर हे पण बघितलं आणि दुसरं हे पण होतं.
काय तर म्हणतात ते पण होतं. 600 काय रुपये सांगितलं होतं त्याचे पण. माझ्यासोबत माझे मिस्टर पण होते. सगळं सामान म्हणजे होतं तिथं. तर घरी आज मी हे दोन छोटे बांबू ट्री आणि एक तुळस आणली होती. त्यानंतर घरी आले, थोडासा आराम केला आणि फ्रेश घरातले कामं वगैरे उरकून घेतले. तर त्याचा काही मी ब्लॉग केला नाही. मग भांडे वगैरे घासून घेतले, किचन सगळं धुवून घेतला आणि जरासं धुवून घेतल्यानंतर एक कप चहा माझ्यासाठीच केला होता. तर इथं एक कप चहा पण पिला आणि हे म्हणलं आता आता हा टायमिंग झाला असेल 7:30 7:45 वाजले होते. स्वयंपाक पण करायचा होता आज, थोडाच करणार होते. तर मी आज फक्त मसाला भात असा करणार होते, साधा सोपा खिचडीच करणार होते. तर मग इथं म्हणलं आता हे पण छोटे असे बांबू ट्री आणले होते आणि दोन पॉट पण आणले होते असे छान. तर म्हणलं हे पण स्वच्छ धुवून ठेवू आणि एक त्यासाठी इथं मी पहिले तर हे बांबू ट्री असं काढून ठेवले छान एका प्लेटमध्येच आणि त्याच्यामध्ये असे छोटे दगड पण आणले होते आणि हे पॉट पण असे छान आणले होते. तर दोन पॉट आणि असे दोन बांबू ट्री असं घेतलं होतं. तर छान वाटत होतं बरं का हे घेतल्यास. आणि मिस्टरांनीच घेतले माझ्या हे, मला तर फक्त तुळसच घेण्यासाठी गेले होते, पण हे माझ्या मिस्टरांनी घे म्हणल्यामुळे मी हे घेतले. तर मी फक्त किंमत विचारली होती याची किती, तर हे घेतलं आणि छान वाटतात. पहिल्यांदाच मी असे घरात ठेवण्यासाठी झाडं घेतलेले आहेत आणि त्यामुळं म्हणलं इथं शेअर पण करण्यासाठी घेतलेले आहे. असे मी दोन छान बांबू ट्री घेतलेले आहेत. तर आणि त्यानंतर मी इथं हे पॉटला थोडासा निरमा घेतला आहे, हलक्या हातानेच असा धुवून घेतले आहे स्वच्छ. म्हणलं हे धुवून घेऊ, थोडे धूळ लागल्यासारखे होते आणि त्यामुळं आणि स्वच्छ धुवून घेतले थोडंसं निरम्याच्या हाताने हे करून आणि थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घेणार होते, म्हणजे जितक्या त्या झाडाच्या मुळं असतात तितकंच पाणी घेणार होते. आणि असे छोटेसे कलरचे असे दगड पण घेतले होते. तर हे पण हे त्याच्यामध्ये टाकले आणि आता हे झाड पण ह्याच्यामध्ये ठेवते. तर हे पण छान वाटत होतं घरामध्ये पण हे आणल्यावरती आणि ते शेअर पण करण्यासाठी घेतलेलं आहे तुमच्यासोबत. तर हे असं छान झाडं लावून घेतलेलं आहे आणि दुसरं पण पॉट असा स्वच्छ करण्यासाठी घ्यायचा होता, म्हणलं ते पण स्वच्छ करून घेऊ. आणि हे पण आता इथं स्वच्छ करण्यासाठी घेतलेलं आहे. तर एकदम नाजूक काचेचं होतं हे पॉट, मग एकदम हलक्या हातानेच हे केलं तर, कारण थोडासा पण धक्का लागला तर फुटल असं होतं हे. तर इथं मी थोडासा निरमा हात घेऊन हे पण असं स्वच्छ करून घेते आणि दुसरं पण असंच पॉट लावते. तर हे मला दोन्ही मिळून पॉट आणि हे बांबू ट्री असं दोन्ही मिळून 500 रुपयामध्ये दिलेलं आहे आणि तुळस 20 रुपयामध्ये भेटलेली आहे. तर हे असं प्राईज पण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर छान असं हे पण मणी असे दगड असतात, तर हे पण स्वच्छ धुवून घेतलेत, कारण माती माती थोडीशी होती, धूळ लागल्यासारखी, तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि हे पण आता लावून म्हणजे हे पण ठेवते. तर कसे आणले आहेत झाड ते पण सांगा, छान वाटतात तसे तर. मी पहिल्यांदा आणलेले आहेत घरामध्ये, त्यामुळं इथं शेअर करण्यासाठी घेतले. तर इथं हे दगड पण स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये ठेवले आहे. आणि झाड पण हे जरासं सुक म्हणजे धूळ लागल्यासारखी होती, तर म्हणलं हे पण थोडंसं वरती पाणी टाकून धुवून घेऊ. तर हे पण आता असं ठेवण्याच्या अगोदर म्हणलं थोडंसं इथं धुवून घेऊ. तर परत मी काढून एकदा आणखी धुवून ठेवलं आहे, धूळ पाण्याने झाल्यासारखं वाटत होतं त्यामुळं. तर हे पण धुवून घेतलेलं आहे आणि आता हे पण असं ठेवते. आणि आजचं स्वयंपाकामध्ये नुसती मी खिचडीच करणार होते, मसाला भात आपला साधा सिंपल, त्यामुळे इथं मी आज निवांत करत होते बरं का, म्हणलं हे पण काम. आणि दुसरं पण झाड इथं धुवून ठेवलं आहे थोडंसं वर असं पाणी वगैरे टाकून छान. आणि आता हे झालं होतं का आणि स्वयंपाक पण करून घेते. तर असे दोन छान पॉट आणले होते आणि कसे आणले आहेत ते पण सांगा. आणि आजचा ब्लॉग असा छोटाच केला आहे बरं का. आज काल म्हणजे बुधवारचंच रुटीन शेअर केलं होतं मी म्हणलं. आणि म्हणलं हे प्लेटी पण धुवून ठेवते. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि भांडे पण मांडणीला लावले, तरी असे छान दोन पॉट आणले होते बांबू ट्रीचे. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला तर सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.